अनेकांना विश्वास बसणार नाही, पण हा रस्ता होऊन पन्नास वर्ष झाली, पण आजपर्यंत या रस्त्याला एकही खड्डा पडलेला नाही. बरं, हा रस्ता काही परदेशातला नाही, आपल्याच भारतातला, त्यात आपल्या महाराष्ट्रातला हा रस्ता आहे. हा आहे पुण्यातला जंगली महाराज रोड. त्यावेळेचे इकडचे नगरसेवक आणि तत्कालीन स्थायी समिती अध्यक्ष श्रीकांत शिरोळे यांच्या प्रयत्नातून हा रस्ता झालाय आणि तेव्हा त्यांचं वय होतं अवघं बावीस वर्ष. त्यांनीच हा रस्ता बनवून घेतला होता. हा रस्ता बनवण्याचं कंत्राट ज्या कंपनीला दिलं होतं त्या कंपनीने दहा वर्षाची हमी दिली होती, पण बघता बघता आज पन्नास वर्ष झाली तरी पण हा रस्ता जसाच्या तसा. याचं कारण काय माहितीये? त्या बावीस वर्ष नगरसेवकाने या कामात पैसे खाल्ले नाही, त्यामुळे रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेमध्ये जराही तडजोड झाली नाही आणि म्हणून हा रस्ता आजही भक्कम आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले रस्ते असे होऊ शकतात, पण ते त्याच वेळेला होऊ शकतात ज्यावेळेला आमचे लोकप्रतिनिधी भ्रष्टाचार करायचं थांबवतील, पैसे खाणं बंद करतील. संपूर्ण महाराष्ट्रातले रस्ते असे होऊ शकतात, पण जेव्हा प्रामाणिकपणा असेल तेव्हाच.
आणि तेव्हा मी स्थायी समितीमध्ये हा प्रश्न उपस्थित केला. त्यावेळेला आम्हाला नगर सिटी इंजिनियर बोर्ड होते, बी ए बोर्ड पारसीग्रस्त होते. तर त्यांना मी विचारतो, माझ्या शेजारी बसायचे मिटिंगमध्ये, त्यांना मी विचारलं की अहो आपल्या शहरामध्ये रस्त्यांची अवस्था एवढी वाईट झाली, काय कारण आहे? तर त्यांनी मला हेच कारण सांगितलं, पावसाचं. मी म्हणलं पाऊस आपल्यापेक्षा मुंबईला अधिक पडतो, मग तिथले रस्ते खूप चांगले असतात. तेव्हा त्यांनी मला रिकार्डो कंपनीची माहिती सांगितली आणि ही हॉटमिक्स पद्धतीची टेक्नॉलॉजी आहे त्याची माहिती दिली. मी म्हटलं मग आपण का करू नये? तर ते म्हणजे त्याला फार खर्चाचं काम असतं. म्हटलं किती खर्च असला तरी आपण शहरामध्ये एक रस्ता करूया ना असा. मग आम्ही मुंबईला, काय मला नेहमी मुंबईला जावं लागत असते मंत्रालयामध्ये, तर रिकार्डो कंपनीचा प्लांट होता, तिथे गेलो. तिथे ते दोन पारसी भाऊ होते, त्यांना भेटलो, त्यांना आपली अडचण सांगितली. त्याप्रमाणे ते पुण्याला आले. त्याप्रमाणे त्यांनी तो दोन पॉईंट तीन किलोमीटर रस्त्याचा सर्वे केला आणि मला सांगितलं हो आमच्या पद्धतीने हा रस्ता करता येईल. म्हटलं खर्च किती येईल? ते म्हणाले साधारणतः दहा लाख रुपये खर्च येईल. मी त्यांना म्हणाले मी तुम्हाला पंधरा लाख रुपये देतो, कारण तुम्ही येणार, काम सुरू करणार, काम संपणार, पुरे होणार, वेळ जातो, महानगरपालिकेचं काम आहे, आणि मग नंतर पुन्हा तुम्ही वाढीव बजेटसाठी येणार माझ्याकडे वाढीव. आत्ताच आपण पंधरा लाख रुपये तरतूद करूया. पंधरा लाख रुपये म्हणजे तेव्हा सोनं तीनशे रुपये तोळा होतं आणि पेट्रोल ऐंशी पैसे लिटर होतं. ह्या हिशोबात तुम्ही पंधरा लाखाचं गणित आज करा. पण त्यांनी मला एक सांगितलं की क्वालिटी तुम्ही सांगाल ती, पैसे आम्ही भरू तेवढे. म्हणजे ठीक आहे, आम्ही पंधरा लाख तुम्हाला देतो, पण क्वालिटीमध्ये कुठली तडजोड होणार नाही. तेव्हा आम्ही तुम्हाला लेखी दहा वर्षाची गॅरंटी देतो की आमच्या म्हणण्याप्रमाणे जर तुम्ही पाळलात तर या रस्त्याला दहा वर्षात एक चीर सुद्धा पडणार नाही. फक्त तुम्ही या रस्त्यावरती कोणालाही मांडव किंवा कमान याची परवानगी द्यायची नाही, गणपती मंडळाला परवानगी द्यायची नाही. तुम्ही या रस्त्यावर एक खिळा सुद्धा ठोकायचा नाही. तुम्ही जर एक खिळा ठोकला तर आमची वॉरंटी संपेल. त्यांनी आपल्याला लेखी एक जानेवारी शहात्तर ते एकतीस डिसेंबर पंच्याऐंशी पर्यंतची लेखी गॅरंटी दिलेली आहे. आज त्या गोष्टीला पन्नास वर्ष झालेली आहेत, एकदाही तो रस्ता आपल्याला करावा लागला नाही. याचं सगळ्यात महत्वाचं कारण, पहिल्या बैठकीमध्ये मी त्यांना सांगितलं की आम्ही बारा सभासद आणि हे चोवीस अधिकारी, आमच्यापैकी तुम्हाला कोणी एक आण्याचा चहा मागितला तर माझ्याकडे तक्रार करा, मग ते आणि मी आहे. आम्ही एक पैसा खाल्ला नाही म्हणून हा रस्ता असा झाला.